अरे तुमच्याकडे आंबे आहे का? पोरींकडे आंबे काय नाही, तुझ्याकडे आहे?
नाही. अगं मुलींजवळ नाही तर माझ्याकडे कुठून असणार ग?
ही एक अर्धा जांभली रे सरक.
अगं नाही.
बा, पोरींकडे आंबे काय नाही.
हा, म्हणजे मुलींकडे आंबा नाही.
हा, माझ्याकडे होते, पण माझ्या आंब्यांचे असे दाबून दाबून कोया गेल्या निसटून.
मग हा म्हणजे असे दाबून दाबून काय गेलं निष्ठून.
हा, निसते काताडे, ते तुला चालणार नाही.
मग हा बराबर बोल ना ग.
एक काम कर ना, चाल चालू माझा ज्यूस पे.
ए का ग म्हातारे, अगं मला का तू ज्यूस पाजते का ग?
हा, इकडे आंबे.
मग तुला आंबा बोललो का?
हा, मा
तुला आंबा नाही बोललो मी, तुला थांबा बोललो. थांबा
आणि तांबा म्हणजे
थांबा म्हणजे तुला कळत नाही.
हा, काय Bus stop.
अगं सोपं आहे ना, थांबा म्हणजे स्टॉप. बरोबर स्टॉप तर बस स्टॉप.
हा हा,
ए म्हातारे, सोळा हजार शाट घेऊन सर्व माग सोडून आड माघार कुठे निघाला?
मुतायला चालतो का
म्हणजे तू मुदाला जाते का?
मग?
तुला जायचं मग या मुलांसोबत जाय ना ग.
ए अरे या पिंदड्या चावण्याच मुता त्या.
म्हणजे बरोबर नाही म्हणतो. हे कशा म्हणतात ग?
या बसून उभ्या उभ्या मारून देते
आणि तू ग या अशी कोणती बाई आहे तू?
गोकुळबाई.
गोकुळ बाई हे कशी असते ग?
Buy one get one free combo.
म्हणजे combo buy one get one free.
हा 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 हा, तुला ओळखायला तुला काय ठेवलं होतं का?
बरं असो. ए म्हातारे, अगं तुम्हाला ओळखलं का ग?
तुम्हाला लकड्याचा आहे का?
अगं तसं नाही, ओळखायला काय ठेवण्याची गरज असते का ग?
हा? मग हा
अगं नाही. हे बघ, तुम्हाला अशी का ओळखणार नाही.
नाही.
मी तुला माझी काहीतरी एखादी खून दाखवतो, म्हणजे तुम्हाला लगेच ओळखून घेशील.
हा, असं दा
बघ बघ मग,
ही तू खून आहे.
ही माझी खून आहे.
आलं लक्षात, ओळखला.
आला का लक्षात? ओळखला का?
हा, तू तोच आहे ना कोंबडी पार्लर मध्ये अंडे चेक करतो?
सांग मग कोण ग? का गे म्हातारे, मेशा कोंबडी फार माझे अंडे चेक करतो का ग?
हा, मग हा,
अगं नाही. ह्या करंगडीचा आणि अंडे चेक करण्याचा काय संबंध ग?
अरे लय मोठा संबंध आहे.
तो कसा ग?
धरली कोंबडी का करची एक, धरली कोंबडी का करची एक.
मी का असे बोट घालायचे काम करतो का ग?
म्हणलं असं तिकडं रोजा राजाना.
अगं नाही ग म्हातारे.
हा,
हे बघ, ह्या करंगडीवरती मी अंडे नाही चेक करत.
मग
ह्या करंगडीवर गोवर्धन पर्वत उचलला होता.
करंगीवर गोवर्धन पर्वत तू उचलला होता.
करंगडीवर गोवर्धन पर्वत मीच उचलला होता.
आराधना करता रुसला गेलं तर पाच बोटे शिवाय मदत लागत नाही, आणि एवढं शकत एवढा मोठा पर्वत शक्य नाही, विश्वास बसत नाही.
हा, शक्य नाही. तुला माझ्यावर पण पडत नाही, तुला दुसरं कोण दाखवू?
हा
बघ,
हा, ओळखला आता.
ओळखलं ना? आता नक्की ओळखला असेल.
मग
ओळखलं ना? सांग मग.
खाटकी ना तू?
का म्हणजे तुम्हाला खाटकी म्हणते का ग नालायक?
तू ऍक्शन तशी करतोय ना मटण तोडायची.
म्हणजे तुला खाटकी वाटलं?
मग हा हा मा मग कोण?
अगं नाही ग म्हातारे, हे बघ मी अंडे नाही चेक करत किंवा मी खाटकी नाही. मी कोण आहे? वृंदावनाच्या ठाई कळंबाच्या झाडावर जो बसून बासरी वाजतो ना तोच मी बन्सीलाल ग.
काय झाडावर तो लाल आहे का तू?
अगं बन्सीलाल ग म्हातारी.
ये बरे. अरे बावशी बासरी पाहिली का एवढीची?
नाही ग.
मग मला काय माहिती. हा एवढी बासरी.
एवढी बासुरी.
काय त्या बासरीचा सात शिंगार, काय त्या बासरीला आजूबाजू दोन गोंडे, मग
काय त्या बासुरीचा सात शिंगार? गोंडे पण होते. काय त्या बासुरीला आजूबाजूला दोन गोंडे?
काय त्या जठा.
म्हातारे त्या का असा जटा होत्यात का ग?
हा अरे मग ते काय उडत होत
अगं त्याला जटा नाही म्हणत, त्याला रेशमी पिसारा म्हणत्या.
मग? हा रेशमी पिसारा.
काय ते रेशमी पिसारा?
मग भाऊ बासरी वाजायला लटकला, भाऊचे गोंड्यांचा जटा कशा करत्या अशा लुटू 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 लुटू.
बरोबर. कशा ग?
लहान कुठली माझ्या बासरी जटाचा लुटू लुटू करतात का ग?
हा मग हा हा
अगं नाही, तू खरं मला ओळखत नाही. हे बघ मी कोण आहे?
कोण?
मी देव आहे, देव.
वय कोणाच्या म्हशी बिशी चार होय रे देव म्हणे देव.
काय म्हणता ग बाबा? देव आहे म्हणे देव. ज्याने उठाव त्याने देव म्हणा. मावशीबाई, अगं काल कुंजवनात देव पाहिले, ते देव कसे होते?
कसे विटेवर उभे, कट्टेवर यात, पायी पद्म, पद्मदाव
विठीवरी उभे, कटेवरी हात, पायी पद्म.
आ
पद्मदाव पद्म.
तुला पद्म बघायचे का?
हा पै पद्मदाव, मग बाकी नंतर पाहू.
बघ मग, बघून घे.
ए या पायात काय नाही, तो पाय दाव,
त्या पायात बघ ना ग.
हा हा पाय दाखवू अगोदर हा पाय खाली ठेव.
तो पाय दाव ना. हा अरे तो देव आहे ना, तसाच उभा राहील तो पाय दाव ना.
हो ना. अगं हे म्हातारे ना, अगं मी या कलियुगातला देव आहे, कलियुगातला.
हा तू कलियुगचा देव नाही तू, तू पुरा भिंगरी देशीचा देव आहे तू.
मग
ए बरे हाय बर, ते भरपूर आहे बकऱ्या चारू चारू झाले.
काय ग?
पद्म आहे का ते?
कोण आहे तू?
मला ओळखत नाही.
हा हा
अगं हे म्हातारे, तुझ्या सरळ सोप्या भाषेत म्हटलं म्हणजे मी कृष्ण आहे, कृष्ण.
हा हा बापरे कोण आहे
कृष्ण आहे, कृष्ण.
का रे तू? तो एवढा होता, एवढा कस काय झाला? मग मला नाही ओळखला.
नाही ना.
मी आहे ना.
कोण ग?
अरे तुझ्या देव की बेटा कृष्णा, ए बेटा कृष्णा, चल दोन तीन गोटपे
आ बोल ना ग. अगं हे म्हातारे ना आलाय कुठले बावरट, मला का तुझ्या दूध पाजते वाय?
वा ये ना पिऊन.
ना आलाय कुठले, तू खरं मला ओळखत नाही.
हा हा कोण?
हे बघ मी कोण आहे? अवघ्या रतने तिन्ही दार, अवघ्या रतने तिन्ही दार, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, यशोदेचा बाळ, कंसाचा काळ, वळखा ग मला म्हातारे.
हे बोरी, अरे भाऊ काय बोलला समजलं का? अवघ्या तरतल्या भाऊच्या कालचे तीन ताल, पोरी चिरकल्या मुतल्या वल्ले झाले पातळ.
ए, मावशी, कुठं बोलले? कुठं झाले बोलले? ए, आमचे पातळ बोललेत का ग?
तुमचे वल्ले नाही झाले, चिरकले बी नाही.
नाही. नाही का?
आज बरं एक वालडी झाली. हा काहीतरी पडले वाटतं तुझ्यावर बी संस्कार सर का बा तू
काय असं आहे का?
हा
कस काय बोलला ते चिरकल्या आणि मुतल्या म्हणे?
ए म्हातारे, मी का तुला तसं बोललो का ग?
हा मग
मी चिराकल्या मुतल्या नाही बोललो.
मग काय?
मी काय बोललो व्यवस्थित ऐक.
हा
अवघ्या रचले तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ.
तार ये पाताळ ना?
पाताळ नाही, पाताळ आणि पाताळ मध्ये फरक आहे, कळलं का?
हा हा हा
स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, यशोदेचा बाळ, कंसाचा काळ, वळखा ग मला म्हातारे.
हा बाळ काळ. तू तू कृष्ण आहे का तू?
म्हणजे ओळखलं का तुम्हाला?
मग हा कर ना सुरुवात.
ए म्हातारे, मग करू का ग सुरुवात?
अहो बाबा थांबा, तुम्हाला सुरुवात करायची आहे ना?
हा
आमच्या मावशीबाईकडनं करा. आमची मावशी कमी आज लय मस्त लय गेले.
लय ढिल्ली झाली म्हणा आज.
का ग हे म्हातारे, खरंच तुला मस्त झाली आज.
हा नाही भाऊ, आपला पण सुरुवात नको करू.
का म्हणून ग?
आपली कशी गोष्ट आहे, चलेगा तो चांद देखना तो शाम तक आपण एक चायना डबड आहे.
कशी ग? म्हणजे तू एक चायना डबडे
तुला नेट न बॅलन्स मारायचा काहीच फायदा नाही म्हणा. यात अँड्रॉइड पीस आहे, फोर जी पाहिजे. थांब, मीटिंग चालू आहे त्याची, थांब.
हंड्रेड पीस. हा हे भारी भारी आहे ना, मस्त.
बारी बारी पीस आहे ते.
सांग बरं.
एक नंबर पीस
हा
जाईलो.
झायलो.
हा हा
हे म्हातारे, झालं बी जगा तो त्याला झायलो म्हणता झायलो.
हा हा ते मला येत नाही.
तुला येत नाही का?
हा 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 कसं?
तुला तुझ्या भाषेत सांगतो. त्याला कसं म्हणायचं? X O L O.
हा एक्सल सेक्सल गेलो तो बोल ना तसं.
X sex बोललो का मी तुला?
मा
तसं नाही बोललो मी तुला. X O L O.
हा
बरं असू दे. नेक्स्ट.
नोकिया मधमा पुरा मोकिया एकच सिम बट असते मा.
नोकिया. असा तो नोकिया आहे का?
हा यो आयफोन आहे, आयफोन आहे.
बरं हा ग आयफोन आहे का? लय भारी विषय.
हा हा जाडास कार्बन
हा ग, हा ग विवो नाईन.
विवो नाईन. हा
हा ग,
बापरे, डिस्प्ले का फुटी गया साहब. Jio copy five G mobile.
हा का?
हा अहो इंटेकचा माल आहे, त्याला लिसन फायदा नाही भाऊ.
बरं तो ग म्हणजे घेऊन फायदा नाही.
जास्त बोट घाल घाल करते ना त्यांना त्यांना अंग बसायचं.
हा
मग त्यांनी गोष्ट कशी आहे, कवरच काढा, बॅटरी काढा, सिम कार्ड काढा, मग आठ काढा, फसाडा, मग चालू करा.
कशी ग? अर लय कुठं माहिती त्याच्यात.
कितला बेकार आहे तो.
बरं तो ग.
शेवटला पीस तो पंधराशे रुपयाने जिओचा डबडा आहे ते.
हा तोच का तो जिओ, छोटा जिओ पीस, ज्यानं सर्व मार्केट जाम करून टाकलं.
हा, छोटा जीव आहे. हा, तोच येतो.
आधी लई चालायचा का तो? तोच आहे ना.
हा, हाय बारपीस.
बरं असू दे. हा ग हाय बाय पीस, तो कोणता ग?
हा, डायरेक्ट लावा मोबाईल, लावा मोबाईल, लावा मोबाईल, मोबाईल लावा.
मासं लावा मोबाईल बोल ना ग, का डायरेक्ट लावती? लावा मोबाईल बोलायचं.
हा हा हा, माझा उभे या नदी धरी होई जात धरणकडे कोल्हा आहे ते चालत सध्या.
बरं असू दे. ए म्हातारी, तुझा उपयोग कुठं होतो ग? हा, म्हणजे तिकडं तुझा उपयोग होतो.
हा, येस ना, घरमा ऑफिसमा शाळामा उरणा सुरणा काटा कुटास मा होई जात.
आणि यांचा ग, तिकडे यांचा उपयोग होतो.
हा, मस्त नेट चालू करले हो, आता तर दकिले हो, मस्त चालले.
बरं तो कसा होतो ग? हा हा का ग नालायक म्हातारे, असं काय पण बोलते का बावरत?
असा उपयोग व्हाय पहिले.
असं मोबाईलचा उपयोग होत होता.
हा, आता न्यू मिस्टिंग आहे, न्यू न्यू क्वालिटीचा उपयोग आहे आधी.
आणि आता कसं होतं ग न्यू क्वालिटी मध्ये?
हा, तात्या सोडा, तात्या सव्वा नऊ वाजले, तात्या तात्या फाटलं, तात्या लय मोठं आहे तात्या,
तो कसा ग? ए, यायला
असं होतं दादा. आता
लय पोसेले दिसते नाही ग तू.
हा,
का ग बावरट म्हातारे, तुला बोलताना असे लाच
मी आज रस्त्याने येत होती, डीजेवर भारीच गाणं लागेल होतं.
म्हणजे डीजे सुद्धा गाणं लागलेलं होतं.
बापरे, डीजेवर ते गाणं लागेल होतं, लिली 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 तात्या तात्या लिली लिली.
कोणतं ग? तुझ्या तात्याला तुझ्याकडेच ठेव.
नाही गाणं लागलं होतं डीजेवर.
नाही नाही, त्याला इकडं आणू नको, तिकडं ठेव त्या तात्याला. बरं असू दे.
हा हा हा
ए म्हातारे, तो मोबाईल जो असतो ना त्याचा उपयोग असा घाणेरड्यापणात नाही होत.
हा हा,
तो जो मोबाईल असतो तो बघितला तेवढा छान असतो, आणि तेवढा नाही बघितला ना, समजलं ना, म्हणून चांगलं बघायचं.
चार तेवढा गाण. हा हा हा, कर कोण?
बरं असू दे. मग करतो सुरुवात. हा बघ मी कोण आहे. राधे ग देव बाप्पा ग.
हा, कोण?
बघ मग मी कोण आहे. मी ग कृष्ण ब्रह्म मूर्ती, मी ग कृष्ण ब्रह्म मूर्ती, हाक माझ्या तुम्हा मी ग कृष्ण ब्रह्म मूर्ती, हाक हाक माझ्या तुम्हावरती, मी ग कृष्ण ब्रह्म मूर्ती, हाक माझ्या तुम्हावरती. मी.